हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना मनापासून श्री स्वामी समर्थ. स्वामींनी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण कराव्यात आणि तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षामध्ये चांगलं आरोग्य प्रदान करावं हीच प्रार्थना मी नेहमी आपल्या परिवारासाठी करत असते. आणि आज देखील ही प्रार्थना स्वामींचरणी अर्पण करून आपल्या आजच्या विषयाकडे वळूया. कारण आपण दोन हजार चोवीस हे वर्ष सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षामध्ये जात आहोत. पण जाण्यापूर्वी ही वर्षातील शेवटची सोमवती अमावस्या आलेली आहे. अमावस्या तर आहेच, पण त्यामध्ये सोमवती अमावस्या आहे. मग असे काय रामबाण उपाय आपण करू शकतो की जेणेकरून येणाऱ्या वर्षामध्ये आपल्याला आपल्या नशिबाची साथ देखील मिळाली तर आपण आपल्या कष्टासोबत योग्य ते आपली स्वप्न पूर्ण करू शकतो. म्हणूनच आजच्या आपल्या विषयाकडे वळूया. पण तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल, प्रथमच आपला व्हिडिओ पाहताय तर सबस्क्राईब जरूर करा. नोटिफिकेशनचं सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजे नवनवीन माहिती, असेच साधे सोपे उपाय याची तुम्हाला माहिती लगेच सगळ्यात पहिल्यांदा मिळेल. कारण असेच नवनवीन उपाय करून आपल्याला पुढं जायचं आहे. मागच्या सगळ्या निगेटिव्हिटी, नकारात्मकता, आजारपण, चिडचिड, भांडणं हे सगळं इथंच सोडायचं आहे या वर्षामध्ये. यासाठी उपायांची जोड आपल्याला नक्कीच लागणार आहे. तर बघूया आपला पहिला उपाय काय असणार आहे. कारण अमावस्या म्हटलं की पितरांच्या निमित्तच असते, पितरांचा हा दिवस असतो. पौर्णिमा जशी आपण देवांना समर्पित करतो तशीच अमावस्या ही पितरांना समर्पित असते. आणि ह्या दोघांचा आशीर्वाद जर आपल्यावर असेल ना तर हे नवीन वर्ष आपल्याला अगदी आनंदाचे, चांगले आरोग्याचे जरूर जाईल. आता काय करायचं आहे तर संध्याकाळी सोमवती अमावस्येच्या वेळेस म्हणजे दिवस मावळल्यानंतर मोहरीच्या तेलाचा मातीच्या पंतीमध्ये एक दिवा लावायचा आहे. पांढरी वात लावायची आहे कापसाची आणि त्यामध्ये दिवा जो लावायचा आहे मोहरीच्या तेलाचा लावायचा आहे. तो दिव्याचं तोंड जे आहे आपल्याला दक्षिण दिशेला करायचं आहे. घराच्या बाहेर, बाल्कनीच्या बाहेर करू शकता, बाल्कनीमध्ये वगैरे, किंवा मग तुम्ही तुमच्या घराची जी दक्षिण दिशा आहे तिथे दिवा लावू शकता पितरांच्या निमित्त. आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ तुम्ही टाकायचे आहेत आणि ओम पितृदेवाय नमः, तुमच्या निमित्त मी हा दिवा हे तुम्हाला अर्पण करत आहे, याचा स्वीकार करा असं म्हणायचं आहे. यासोबतच या आधीच्या दोन्ही व्हिडिओंमध्ये मी अतिशय छान प्रकारे पितृदोष मुक्तीसाठी उपाय खूप छान सांगितलेले आहेत, जेणेकरून समूळ पितृदोषच नष्ट होईल असे साधे सोपे उपाय विना खर्चिक सांगितलेले आहेत. तर जरूर तुम्ही ते व्हिडिओ देखील बघा, म्हणजे समूळ पितृदोषच नष्ट होऊन जाऊ देत आणि नवीन वर्ष आनंदाचं होऊ. आणि जो हा उपाय आहे मोहरीच्या तेलाच्या दिव्याचा, नवीन वर्षामध्ये प्रत्येक अमावस्येला न विसरता प्रत्येकाने करायचा आहे. जरी मी सांगायला विसरले तरी मी तुम्हाला आत्ताच सांगते, पूर्ण वर्षभर आपल्याला पितरांच्या निमित्त दक्षिण दिशेला मोहरीच्याच तेलाचा दिवा हा लावायचा आहे.
कारण पित्र जर प्रसन्न असतील तर भरभरून आशीर्वाद देतात. कामामध्ये येणारे अडथळे, लग्नामध्ये अडथळे येतात, लग्न जुळत नाही, तर या सगळ्यांचं जे आहे कारण ते म्हणजे पितृदोष आहे. त्यामुळे पितरांचा आशीर्वाद आपल्यावरती सदैव असायलाच हवा. याचबरोबर दुसरा जो उपाय आहे तो नोकरीमध्ये वारंवार प्रॉब्लेम्स येत आहेत, व्यवसायामध्ये अनेक अडचणी येत आहेत, तुमच्या प्रगतीमध्ये अडथळे जर येत असतील तर या अमावस्येला तुम्ही काळ्या तिळांचं दान करायचं आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं दान करायचं आहे. तुम्ही मंदिरांमध्ये वगैरे किंवा गोरगरिबांना जरूर काळ्या तिळाचं दान करायचं आहे. आणखीन तुम्ही यामध्ये याच तिळांचं लाडू किंवा चिक्की वगैरे बनवून देखील दान करू शकता. काळ्या तिळाचीच बनवायची आहे, कूट थोडंसं त्याचं बनवून त्यामध्ये थोडासा गूळ वगैरे मिक्स करून, म्हणजे तुम्हाला देतानाही काय वाटणार नाही आणि समोरच्यालाही ते घेताना कुठला उपाय वगैरे म्हणून असं देखील मनामध्ये शंका येणार नाही. गोरगरिबांना जरूर तुम्ही देऊ शकता. यामध्ये तुम्हाला तुमच्या नोकरीचे बघा किती चांगले रिझल्ट दिसतील. तुम्ही जरूर हे उपाय प्रत्येक अमावस्येला करायचेच आहेत सोमवती अमावस्यापासून. यासोबतच आपला तिसरा उपाय बघूया, जो पैशांच्या संदर्भात आहे की कुठून तरी आपल्याला पैसे यावेत, आपली आर्थिक तंगी दूर व्हावी असं अनेकांना वाटतं. प्रत्येकालाच आपली प्रॉब्लेम्स जे पैशाविषयी आहेत ते लवकरात लवकर सुटू देत असं वाटत असतं. तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही जो आहे अखंड नारळ घ्यायचा आहे. सुका नारळ जर भेटला तर ठीक आहे, तो घ्यायचा आहे पूर्ण वाटी आणि त्याला कलावा जो आहे तो सात वेळा बांधायचा आहे. प्रत्येक वेळेस एकदा बांधलं की एक गाठ बांधायची, मनातील इच्छा बोलायची आहे, पैशाविषयीचे माझे मार्ग सगळे मोकळे झालेले आहेत, माझ्याकडं खूप पैसा आलेला आहे, असं काही जी तुमची इच्छा असेल पैशाविषयी ती बोलायची आहे. प्रत्येक वेळेस धागा बांधून एक गाठ बांधताना असं सात वेळा धागा बांधताना सात गाठी बांधायच्या आणि मग तो नारळ जवळपास जर नदी वगैरे असेल तर वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे. पण अनेकांच्या जवळपास नदी वगैरे पाण्याचा प्रवाहच नाहीये, तर त्या सगळ्यांनी सगळ्यात पहिल्यांदा महादेवाच्या मंदिरात पिंडीवरती तो नारळ ठेवू शकता, पिंडीच्या जवळपास, की हे भगवंता तुझ्याजवळ मी हा नारळ ठेवत आहे, माझी इच्छा बोलून, तर माझी इच्छा ही कशी पूर्ण करायची ती तुझ्या चरणी मी समर्पित करत आहे. किंवा जर हनुमंताचं मंदिर असेल जवळपास, हनुमंताच्या मंदिरात देखील हा नारळ तुम्ही ठेवून येऊ शकता किंवा सुक्खं जे खोबऱ्याचं वाटी आहे ती ठेवून येऊ शकता. वाटी म्हणण्यापेक्षा पूर्ण अखंड नारळ असतो तो, जी वाटी निघते ती कापलेली वगैरे कुठेच नसती, अशा प्रकारची नाही मिळाली तर नारळ घेऊ शकता.
तसं तुम्ही करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही मागे वळून न बघता घरी यायचं आहे. आणखीन यासोबतच अडीअडचणी खूप येतात, भांडणं, वादविवाद होतात. प्रत्येक तुमची कोणती अशी इच्छा आहे की जी अति लवकरात लवकर पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर या अमावस्येच्या दिवशी तुम्ही एका पाण्याच्या लोट्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडं दूध मिक्स करायचं आहे, काळे तीळ मिक्स करायचे आहेत आणि हे जे पाणी आहे हे अर्पण करायचं आहे महादेवाच्या पिंडीवरती. जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल ना जवळपास तिथे आजच्या दिवशी जरूर जा आणि हा उपाय करा. हर हर महादेव हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय जो कोणताही मंत्र तुम्हाला येतो तो तुम्ही म्हणायचा आहे आणि देवाला मनोमन सांगायचं आहे, हे महादेवा, ही माझी चिंता, ही अडचण ही तुझ्या चरणी समर्पित करत आहे. जी तुमची अडचण असेल ती सांगा आणि याचा काय तो न्यायनिवाडा सोक्षमोक्ष तू कर, तुझ्या निर्णयाची मी आतुरतेने वाट बघत आहे, असं म्हणून तुम्ही हे जलार्पण करायचं आहे. पण अनेकांच्या जवळपास जर शिवपिंड नसेल, मंदिर जवळ नसेल, तर पिंपळाचं झाड जर जवळपास असेल ना तर तिथे तुम्ही हे पाणी जे आहे मिक्स केलेलं आपण दूध आणि काळे तीळ ते तुम्ही समर्पित करू शकता. मंत्र म्हणू शकता तुम्ही महादेवाचा कोणताही, ओम नमः शिवाय वगैरे साधा आणि ते जल अर्पण करा. शक्यतो तर तुम्ही महादेवाच्या पिंडीवरतीच हे जल अर्पण करायचा प्रयत्न करा, कारण जे पिंपळाचं आहे त्या पिंपळाच्या झाडाला देखील जल अर्पण केलं तरी चालणार आहे. दोन्ही ठिकाणी केलं तरी काय हरकत आहे, दोन्ही ठिकाणी करू शकता. महादेव जे देवांचे देव महादेव त्यांच्याच प्रित्यर्थ ही सोमवती अमावस्या आहे, तर कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, कितीही मोठी अडचण असू द्या, महादेव नक्कीच दूर करतील. यासाठी हा उपाय जरूर करायचा आहे प्रत्येकाने. अतिशय साधे आणि सोपे उपाय सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे की प्रत्येक जण करू शकतं, काहीही विशिष्ट असा खर्चिक उपाय नाहीये, पण ही संधी कुणी सोडू नका एवढीच माझी रिक्वेस्ट आहे की प्रत्येकाला या सगळ्या अडीअडचणीतून मुक्तता मिळावी. यासाठी या अगोदर देखील मी दोन व्हिडिओ जे आहेत पितृच्या आपल्या दोषमुक्तीसाठी सांगितलेले उपाय आहे, त्यामध्ये सोमवती अमावस्येलाच करायचे आहे, जुन्या वर्षामध्येच करायचे आहेत, तर त्या व्हिडिओला देखील तुम्ही जरूर भेट द्या. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, थोडा जरी महत्त्वपूर्ण वाटला तर लाईक जरूर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.